शिंदेंच्या युवासेनेचे पृथ्वीराज चव्हाणांच्या प्रतिमेला जोड जोडोमारू आंदोलन मालेगाव बॉम्बस्फोटाच्या निकालावर प्रतिक्रिया देताना हिंदू दहशतवादाचा उल्लेख करून माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी सनातन धर्माचा अवमान केल्याचा आरोप करत शिंदेंच्या युवासेनेने धुळ्यात त्रिव्रनिषेत आंदोलन केले कार्यकर्त्यांनी पृथ्वीराज चव्हाणांच्या प्रतिमेला जोडो हाणले शिवसेना जिल्हा प्रमुख सतीश महाले यांच्या नेतृत्वात हे आंदोलन झाले यावेळी आंदोलनादरम्यान दरम्यान आरोप केला की काँग्रेस पक्षाने नेहमी सनातन धर्म फेक नरेटिव्ह रचून हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या आहेत सनातन हा आमचा स्वाभिमान आहे तर भगवा हा शिवरायांचा वारकऱ्यांचा आणि बाळासाहेब ठाकरे यांचा अभिमान आहे पृथ्वीराज चव्हाण यांनी तात्काळ माफी मागावी अन्यथा महाराष्ट्रभर निषेध आंदोलन उभारण्याचा इशारा यावेळी देण्यात आला नमस्कार मी प्रसाद कनायालाल महाले नुकतंच काल महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण याने सनातन हिंदू धर्माविषयी बेताल असं वक्तव्य करत सकल हिंदू समा समाजाच्या हिंदू धर्मीयाच्या भावना दुखावण्यात गेली अनेक वर्ष काँग्रेस पक्ष किंवा काँग्रेस पक्षाचे नेते हे काँग्रेस पक्षाच्या पक्षा स्थापनेपासून सतत हिंदू धर्मियांच्या आणि हिंदू समाजाच्या भावना केवळ आणि केवळ वोट बँकेच्या राजकारणासाठी त्या ठिकाणी वारंवार दुखवण्याचं काम करतात पृथ्वीराज चव्हाण हे हिंदू आतंकवाद याविषयी बेताल वक्तव्य केलेलं आहे तसंच पृथ्वीराज चव्हाण ज्या महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाचा वारसा असलेल्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या कराड नगरीतून जनतेचं प्रतिनिधित्व करतात परंतु येत्या नुकतेच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना पराभवाला सामोरं जावं लागल्यामुळे त्यांचं मानसिक कच्चीकरण या ठिकाणी झालेलं आहे त्यामुळं मालेगाव बॉम्बस्फोटातील आरोपींविषयी निर्दोष मुक्तता झालेल्या आरोपींविषयी त्यांनी बेताल वक्तव्य त्या ठिकाणी करून सकल हिंदू समाजाच्या भावना दुखावण्याचं काम केलेलं आहे याच्यात निषेधार्थ शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आजळ हे सतीश ताजा महाले यांच्या नेतृत्वात युवासेनेचे महानगर प्रमुख योगेश मराठे व सर्व सहकार्यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी शिवसेना आणि युवासेना धुळे जिल्ह्याच्या वतीने या पृथ्वीराज चव्हाणचा जाहीर निषेध करत आहोत या पृथ्वीराज चव्हाणाने महाराष्ट्राची नव्हे तर संपूर्ण देशभरातील सकल हिंदू धर्मियांची हिंदू समाज बांधवांची माफी मागावी अन्यथा युवासेना आणि शिवसेना असते ना या पृथ्वीराज चव्हाणचे वाबाडे काढल्याशिवाय स्वस्त बसणार नाही आणि पृथ्वीराज चव्हाणाने स्वतःच नाव बदलून त्या ठिकाणी मोहम्मद गोरी असं काहीतरी स्वतःच नाव त्या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाणाने करावं या पृथ्वीराज चव्हाणचा आम्ही सकल शिवसेनेच्या वतीने आणि युवा सेनेच्या वतीने या ठिकाणी निषेध करत आहोत या पृथ्वीराज चव्हाणचं करायचं काय डोकं वरती